या सृष्टीमध्ये नेहमी दैवी गुणसंपदा आणि राक्षसी गुणसंपदा या असणारच आहेत. फक्त सत्वगुणांनी असं जग होऊ शकत नाही. जग त्रिगुणात्मकच आहे. फक्त बाकीच्या दोन गुणांना तुम्हाला मर्यादित ठेवता आलं पाहिजे. जसं भगवान दत्तांची मूर्ती आपण बघतो का नाही, त्या मूर्तीमध्ये हा संकेत आहे. जो मधला मोठा विष्णूचा आकार आहे ना, हा सत्वगुण आहे. <clears throat> पण ह्याला नटण्यासाठी रा राजस गुणाचा तमोगुणाचा आधारही पाहिजे. म्हणून त्याच्यामध्ये ब्रह्मा पण आहे, शिव पण आहेत, पण ते डोकावण्यापुरते आहेत, एखाद्या हातापुरते आहेत. पण मुख्य मूर्ती काय आहे? सत्वगुण. <clears throat> अहो, रजोगुण असल्याशिवाय नवीन निर्मिती होईल का? रसिकता ही रजोगुणाचा विषय आहे आणि संहार हा तमोगुणाचा विषय आहे. पण योग्य वेळेला संहार झाल्याशिवाय नवीन सृष्टी होणारच नाही ना. <clears throat> म्हणजे तमोगुणही आवश्यकच आहे. नवीन निर्मितीच्या दृष्टीनं रजोगुणही आवश्यकच आहे. पण या दोघांना संयमित ठेवणं हे सत्वगुणाचं काम आहे. पांडुरंग हरी वासुदेव हरी.